गुरु माता गुरु पिता गुरुच या जगी त्राता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांना मार्गशीर्षच्या शेवटच्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शेवटचा गुरुवार आहे, स्वामींची नित्यसेवा सर्वांची झाली असेल. तर आज आपण आई भगवतीची सेवा काय आहे ते मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, पण आज सफला एकादशी आहे. तर सफला एकादशीची सेवा आज आपण पाहणार आहोत. तर गुरुवार आहे, शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, आणि सर्वांनी विनंती करा, कारण की वर्षातला हा शेवटचा महिना, येणारं नवीन वर्ष माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने सुखाचं समाधानाचं जावं हीच आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. तिने आपल्या घरात कुटुंबात अखंड वास करावा यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. तर सर्वांची पूजा मांडणी, महाराजांची सेवा सर्व काही झालेलं असेल तर सफला एकादशीची आज आपण सेवा पाहणार आहोत. तर सफला एकादशीची काय सेवा करायची ते सांगणार आहे. तर ही महालक्ष्मीची थोडक्यात सेवा सांगते. कुंकुमार्चन करायचं आहे, महालक्ष्मी अष्टकमचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे आणि तुम्हाला आज कुमारिकांना फळं ग्रंथ ज्यांची सांगता राहिली आहे त्यांनी ती करायची आहे. तरी माता लक्ष्मीची जास्तीत जास्त तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल ती तुम्हाला करायची आहे. मग महालक्ष्मी अष्टकम असेल किंवा अगदी हळकुंडाचा उपाय करू शकता, त्याचबरोबर लवंगांचा उपाय करू शकता. तर महालक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करा. मखानेची खीर तुम्ही नैवेद्य दाखवा किंवा फक्त मखाने जरी नैवेद्य दाखवलात तरी चालेल. क-, दुधाचं नैवेद्य, फळाचं नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर आज सफला एकादशी आहे. प्रत्येक महिन्यातील एकादशींना अनन्यसाधारण महत्त्व असतं. तर एकादशींना आपल्याला बघा प्रखर पितृदोष असेल तर कोणतीच कामे मार्गी लागत नाहीत. मग लग्न, विवाह, नोकरी, खूप मुलं शिकलेली असली तरी चांगली नोकरी मिळत नाही, चांगल्या पगाराची नोकरी मिळत नाही किंवा चांगल्या नोकरीवर असणाऱ्यांची सुद्धा नोकरी जाते, अशा क-, परिस्थिती असेल तर प्रखर पितृदोष असतो. मुलं मुली वयात आली आहेत, लग्नाला आली आहेत आणि लग्न जुळत नाही असं असेल तरीही प्रखर पितृदोष असतो. घरात सदैव वादविवाद असेल, मुलांचं वडिलांशी, वडिलांचं मुलाशी पटत नसेल, कुणाचं कुणाशी घरात पटत नसेल तर ही संपूर्ण पितृदोषाची लक्षणं आहेत. तर तुमच्या घरात हा असा भगवान श्री हरींचा शेषशय्येवर झोपलेला फोटो असायला हवा आणि प्रत्येक एकादशीला या फोटोचं पूजन तुमच्या घरात हे झालंच पाहिजे. तर भगवान श्रीहरींच्या फोटोचं पूजन करायचं, विष्णू सहस्त्रनामाचं प्रत्येक एकादशीला पठण करायचं, दररोज केलं तर अतिशय उत्तम. कितीही प्रखर पितृदोष असेल तर विष्णू सहस्त्रनामामध्ये एवढी ताकद आहे की तुमचा पितृदोष संपूर्ण जाण्याची, अ, यामध्ये ताकद आहे. याचबरोबर महाराजांची नित्यसेवा ही झालीच पाहिजे. नित्यसेवेनेच नव्याण्णव टक्के प्रश्न आपले मार्गी लागतात. तर माता लक्ष्मीची सेवा आज एकादशी असल्यामुळे भगवान श्रीहरींची सेवा चुकवायची नाही. त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा आहे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ. यापूर्वीही अनेक वेळा या ग्रंथाविषयी मी सांगितलेलं आहे आणि हा खरंच अतिशय परमपवित्र असा ग्रंथ आहे. तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असेल ना तर तुम्हाला कुठलीही नारायण नाग बलीसारखी शांती करण्याची गरज नाही. जेव्हा तुमच्या घरात या संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं प्रत्येक एकादशीला वाचन होतं तेव्हा तुमचा प्रखर पितृदोष कमी होत असतो. तर हे ग्रंथ खूप सोपा आहे, साधा आहे. यातमध्ये चौदा स्कंद आहेत, म्हणजे चौदा अध्याय थोडक्यात. तर यामध्ये सेवा कशी करायची, वाचन कसं करायचं याचं संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर बघा, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात सगळे हे दिलेलं आहे. श्रीसुक्त, पुरुषसुक्त आहे, त्याचबरोबर जो गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, तर हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. याचं पहिलं पठण करायचं आहे. स्वामी स्तवन ही प्रत्येक सेवेपूर्वी करायचं. दररोज नित्यसेवेत सुद्धा स्वामी स्तवन हे एकदा म्हणायचं. गणपती अथर्व शीर्ष व त्यानंतर एक ते चौदा अध्याय तुम्ही एका बैठकीत वाचू शकता किंवा अगदी तीन अध्याय, सात अध्याय याप्रमाणे दिवसभरातही वाचू शकता, पण शक्यतो एका बैठकीत वाचण्याचा प्रयत्न करा. तर यामुळे आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होतो. त्यामुळे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आज एकदा तरी वाचन करा. वर्षातली ही शेवटची एकादशी आहे, त्यामुळे प्रखर पितृदोष जावा, येणारं नवीन वर्ष चांगलं जावं यासाठी आज अवश्य तुम्ही भागवत ग्रंथाचं वाचन, मनन चिंतन करा. गीतेचा पंधरावा अध्याय आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, संस्कृत आहे, प्राकृत आहे. तुम्हाला जो वाचणं शक्य होईल तो वाचा. गीतेची अठरा नावे, त्याचं मनन चिंतन करा. दररोज गीतेची अठरा नावे तुम्ही खरं तर वाचायला हवीत. गीतेचा पंधरावा अध्याय, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं जास्तीत जास्त तुम्हाला पठण करायचं आहे. आता संस्कृतमधलं जे आहे ते व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो विक्रम संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्री पतिरेवच असं आहे. आणि जे म मराठी आहे ते ओम नमो जी हेरंबा सकळादितु प्रारंभा, ते मोठं आहे थोडंसं, तेही तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर बघा, अनेकदा मी सांगितलेलं आहे की नित्यसेवेमध्ये पितृस्तोत्र, पितृसूक्तचं पठण करा. पण पितृसूक्त हे शक्यतो आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्यापूर्वी एका बैठकीत दक्षिण दिशेला तोंड करून सेपरेट आसन घेऊन वाचायचं असतं. तर तेही तुम्ही चालू करा वाचायला, यामुळे आपला प्रखर पितृदोष कमी होत असतो. आणि ज्यांना पुत्रप्राप्ती, संतानप्राप्तीच्या काही समस्या असतील त्यांनी प्रत्येक एकादशीला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती षोडोपचारी अभिषेक करावा. त्याबद्दलही मी यापूर्वी माहिती सांगितलेली आहे. पुढच्या महिन्यात पुत्रदा एकादशी आहे येत आहे, त्यापूर्वी मी नक्कीच अभिषेक कसा करावा, कोणते स्तोत्र मंत्र म्हणावे, संकल्पयुक्त सेवा कशी करावी याची माहिती घेऊन येईन. कारण की पहिलीच एकादशी पुत्रदा एकादशी पडत आहे नवीन वर्षाची, त्यामुळे ज्यांना संतान प्राप्तीच्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी एक सेवा खूप महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे तेव्हाही मी नक्कीच ती माहिती सांगेन. आणि ज्यांना आजपासून करायची इच्छा असेल त्यांनी आजपासून सुद्धा सेवा करू शकता. त्याचा व्हिडिओ याआधी मी अपलोड केला आहे, तुम्ही चॅनलवर चेक करा, तुम्हाला मिळून जाईल. तर स भगवान श्रीहरींच्या मूर्तीवरती तुम्हाला षोडोपचारी अभिषेक आज करायचा आहे. श्रीसुक्त म्हणा, पुरुषसूक्त म्हणून करू शकता. एक वेळा, सोळा वेळा यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला पठण मनन चिंतन करायचं आहे. तसेच श्रीसुक्तचं पठण करायचं आहे. आता गीतेचा अठरावा अध्याय तुम्हाला दाखवते, एकदा तुमच्या लक्षात येईल. म्हणजे तर हा गीतेचा अध्याय संस्कृतमध्ये आहे, तर हा तुम्हाला आज पठण करायचा आहे. त्याचबरोबर गीतेची ह्यात नावेसुद्धा दिलेली आहेत, तर तेही तुम्हाला म्हणायचं आहे. तर संस्कृत प्राकृत दिलेत. गीतेची अठरा नावे बघा आहेत. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजरी. तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये संपूर्ण स्तोत्र आहेत. यात दामोदर गीत, वासुदेवांचे अनेक मंत्र स्तोत्र आहेत, तर ते पठण करायचे आहेत. तर आजची एकादशी अजिबात चुकवू नका. पितृदोष कितीही असेल, वर्षाकाठीची ही शेवटची एकादशी आहे, त्यामुळे आज माता लक्ष्मीची सेवा, स्वामींची सेवा, खूप सेवा आहे, मान्य आहे, पण आपला प्रखर पितृदोष जावा यासाठी आज आवर्जून संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं एकदा तरी पठण तुमच्या घरात करा, वर्षातली शेवटची एकादशी असल्यामुळं. तर आजची एवढीच सेवा होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आई भगवतीचा आज मार्गशीर्ष गुरुवार गुरुवाराचा शेवटचा दिवस, मा आईची सर्वांनी मनोभावे सेवा करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.